सीना नदीनं धोका पातळी ओलांडली आहे. रात्री 7 वाजल्यानंतर आणखी पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी पाणी वाढण्याची वेळ न पाहता सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावं असं आवाहन सोलापूर बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी केलं आहे. शिवणी व तिऱ्हे गावातील नागरिकांसाठी BMIT college व वळसंकर प्रशाला येथे सुरक्षिततेसाठी स्थलांतरित व्हावं असं माने म्हणाले.
सीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. सीना नदीच्या काठावर पाकणी, शिवणी, तिरे, बेलगाव, नंदूर या गावाला आम्ही विनंती केली आहे आणि महसूल विभागाने, शासनाने, सगळ्यांनी आव्हानही केलं आहे की नदीकडच्या गावाने स्थलांतरित व्हावे. तिरे आणि शिवणी गावकऱ्याला मी आवाहन करतो की संध्याकाळी 7 नंतर पाणी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि अचानक रात्री वाढ झाली तर मोठी हानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आमचे इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या, भैयासाहेब वळसंकर असू दे, त्या ठिकाणी राहण्याची, जेवण्याची सगळ्याची सोय केलेली आहे. सगळ्याला आवाहन करतो की आपण पूर येण्याची वाट बघू नका. आपल्याला वेळ मिळाला त्या वेळेमध्ये आपण शिफ्ट व्हावं, जेणेकरून कुठली हानी होणार नाही, असं मी आमच्या सर्व गावकऱ्या बंधूंना आणि भगिनींना विनंती करतो.